काढ व्हिडिओ काढते.
ताई, ऐकून घ्या, तुम्ही काय म्हणताय? सिक्के गव्हर्नमेंटचे आहे, सरकारी आहे, ठीक आहे. तुम्ही नाही चालत.
एवढ्या विचार तू 50 जबरदस्ती करत करू का?
ताई, बघा. ताई, एक ताई, एक मिनिट. सभ्यता, सभ्यता, तुम्ही सभ्यतेने वागा.
तू जास्त बोलत आहेस बरं.
ताई, ऐकून घ्या, तुम्ही सभ्यतेने वागा, असे दादागिरी नाही करायचे.
खोल डिक्की. नाही देत तुझं हे पेट्रोल आहे.
हा, काढा तुम्ही पेट्रोल काढा.
किती पैसे दिले यांनी? 90 रुपये, 5.
अरे, 90 रुपयाच्या सरकारी मान्यता आहे ना त्यांना?
सरकारी मान्यता आहे ना, गव्हर्नमेंटमध्ये 30 रुपये.
ताई, बघा, पण तुम्ही कशा प्रकारे बोलत आहे?
50 रुपये 10चे काही नाही.
नाही, ऐकून घ्या.
10चे काही नाही.
आजी, आम्ही 30 रुपये कोण घेत नाही.
नाही, 5चे काही नाही.
नाही ताई, नाही, पण तुम्ही काय म्हटले? ते सिक्के आम्हाला चालत नाहीत, म्हणजे त्याला गव्हर्नमेंट मान्यता नाही का?
घेत नाही तर आम्ही काय
अरे मालक.
आम्ही 10 रुपये, 20 रुपये घेतो ना, अशी म्हणत आलो मी.
किती रुपये घेत मग? ते 90-100 रुपये आहे तर म्हणजे गरीब माणूस कुठून आणणार नोटा? दाखव भाऊ 10चे सिक्के. हे 10चे सिक्के, हे बघा, हे 10चे सिक्के यांच्याजवळ आहे म्हणून हे पेट्रोल पंपवाले याच्या टाकलेलं पेट्रोल यांच्या गाडीतून काढत आहे. म्हणजे हे यांच्या म्हणजे नागरिकांच्या घरी बनतात का हे 10चे सिक्के? हे बघा, हा पेट्रोल पंप आहे तुकुम येथील, हा पेट्रोल पंप आहे आणि ह्या पेट्रोल पंपावर अशा प्रकारे हे 10चे सिक्के घेत नाही म्हणून हे लोक त्यांच्या गाडीतून पेट्रोल काढत आहे. आणि आमच्या ह्या ताईंना बोलणं आहे, माझ्या बहिणींना, की यांच्या असं म्हणणं आहे की मालक हे पैसे घ्यायला मनाई करताय म्हणून आणि यांनी ते टाकलेलं पेट्रोल परत काढत आहे. ठीक आहे ना ताई, तुमच्या मालक म्हणते तुम्ही गुन्हेगार नाही आहे, ठीक आहे. नाही, ताईची काही गलती नाही आहे. ते म्हणताय ना का त्याच्या मालक मनाई करताय म्हणून, हे त्याची ड्युटी बजावत आहे, आम्हाला त्याच्याबद्दल काही हे वाद नाही.
आंटी, वो रहने दो, मेरे को दे दो.